तर मराठीमध्ये लवकरच एक हॉरर कॉमेडी चित्रपट येणार आहे. हॉरर कॉमेडी म्हणलं तर तुम्हाला आठवत असेल स्त्री, स्त्री टू, मुंजा, भेडिया, भेडिया नको, भेडिया बाजू सोडा, मराठीतच येऊ आपण आता. पछाडलेला, पछाडलेला कोण विसरणार, झपाटलेला, झपाटलेला सुद्धा खूप प्रसिद्ध झालेले चित्रपट आहे. तर या टाईपचेच, याच दर्जाचे नाही म्हणणार आहे मी, या टाईपचाच हॉरर कॉमेडी चित्रपट येतोय. तर या चित्रपटाचं नाव आहे चिकी, एक मिनिट, एकच मिनिट, या चित्रपटाचं नाव आहे चिकी चिकी बुबुम बूम. बरोबर म्हटलंय मी, तर नाव थोडंसं वेगळं आहे, ते म्हणताच येत नव्हतं, भरपूर पाठ करावं लागलं, जीभ वळाली होती. तर चिकी चिकी बुबुम बूम या चित्रपटाचं नाव आहे. तर ट्रेलर आलेला आहे, ठीकठाक असा हा ट्रेलर आहे. सरळ भाषेत सांगायचं आहे की असं काही नाही की वाढवून सांगणार आहे किंवा जास्त गोष्टी, सरळ सांगायचं आहे, ठीकठाक ट्रेलर आहे. कथासुद्धा ठीकठाक आहे आपण असं म्हणू, अतिशय उत्कृष्ट नाही आहे, ठीकठाक आहे. तर ट्रेलर, ट्रेलरमध्ये एक दोन नॉनव्हेज जोक आहे. देवाचरणी प्रार्थना म्हणू शकतो की चित्रपटात तरी आता दुसरे कोणते नॉनव्हेज जोक नसावे. सरळ सांगायचं झालं तर सहकुटुंब सहपरिवार एक तरी चित्रपट पाहू द्या. मराठीमध्ये आता ही हवा आलेली नाही अजून. इंडियाज गॉट टॅलेंट म्हणा, ते बाकीच्या गोष्टी घडल्या आहे, मराठी चित्रपटात नको आहे. तर हा चित्रपट सहकुटुंब सहपरिवार पाहू द्या, सरळ सांगायचं झालं तर. तर पुढे असा नॉनव्हेज जोक नसावे. पुढे जाऊया. तर चित्रपटातील कलाकार सांगायचे झाले तर महाराष्ट्राची हास्य जत्रा, संपूर्ण महाराष्ट्राची हास्य जत्रा इथे उचलली आहे असं दिसतंय, परंतु चांगलं आहे. महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधील जे कलाकार आहे, उत्कृष्ट कलाकार आहे, तर तेच इथे आहे. त्यामध्ये swapnil Joshi आणि प्रार्थना बेहेरे यांना सोडलं तर संपूर्ण महाराष्ट्राची हास्य जत्राच या चित्रपटात आपल्याला दिसणार आहे. आता अगदी थोडक्यात या चित्रपटाची जर कथा समजून घ्यायची असेल तर जुने मित्र एक दिवस एकत्र भेटतात. सहा सात जे मित्र आहेत ते एक दिवस एकत्र भेटतात. तिथे गोंधळ उडतो. ज्या ठिकाणी भेटतात त्या बंगल्यामध्ये बंगला दाखवण्यात आलेला आहे. तर त्या बंगल्यामध्ये बंगला दाखवण्यात आलेला आहे, तिथे गोंधळ उडतो, एक डेड बॉडी सापडती, तर तिथे हॉरर गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत. तर हॉरर कॉमेडी हा चित्रपट दिसतोय. नक्कीच कथा ओके ओकेच आपण म्हणू. या चित्रपटाचे लेखक प्रसाद खांडेकर, प्रसाद दादा आहे, महाराष्ट्राची हास्य जत्रा तुम्ही जर पाहत असाल तर प्रसाद दादाचं काम तर उत्कृष्ट आहे, लेखनसुद्धा अतिशय चांगलं करतो. पुढे आपण जर पाहिलं तर निर्माते सुनील नारकर आणि श्री नारकर हे निर्माते आहेत. तर अतिशय चांगला चित्रपट तर नाही म्हणता येणार, पण ठीकठाक आहे, बघू शकता. वन टाइम वॉच तर नक्कीच हा चित्रपट दिसतोय. हा चित्रपट अठ्ठावीस फेब्रुवारीला येणार आहे, जवळच आहे आता, पाच सहा दिवसाच्या आत म्हणू शकतो आपण. अठ्ठावीस फेब्रुवारीला हा चित्रपट रिलीज होणार आहे. या चित्रपटाचं एक गाणं सुद्धा रिलीज केलं आहे, एक दोन गाणे आलेले आहेत या चित्रपटाचे. तर नक्कीच एकदा तरी हा चित्रपट आपण बघू शकतो, एवढी रिस्क तर आपण घेऊ शकतो. इथे दोनशे तीनशे दुसऱ्या पिक्चर तर बाकीच्या चित्रपटांना चालले, तर नक्कीच मराठी चित्रपटाला आपण तेवढं तर देऊ शकतो. तेवढी रक्कम तर नसेलच तिकिटाची, परंतु चांगला चित्रपट आहे, वन टाइम वॉच तर आपण म्हणू शकतो. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर छावा, छावा हा चित्रपट तर खूप चालतोय.
तीनशे कोटी पार, छावाने तीनशे कोटी पार केलेले आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. अतिशय उत्कृष्ट असा हा चित्रपट आहे. जर आपण ट्रेलर पाहिलं असेल, टीजर पाहिलं असेल आणि चित्रपट पाहिला असेल तर अतिशय उत्कृष्ट असा हा चित्रपट आहे. अजूनही तुम्ही छावा हा चित्रपट पाहिला नसेल तर नक्की एकदा बघा. अतिशय सुंदर, अतिशय भावनिक असा हा चित्रपट आहे. तर चिकी चिकी बुबुम बूम हा चिकी चिकी बुबुम बूम हा चित्रपट अठ्ठावीस फेब्रुवारीला अठ्ठावीस फेब्रुवारीला सिनेमागृहात येतोय. नक्की बघा. ट्रेलर कसं वाटलं कमेंट करून सांगा. चित्रपट पाहिल्यानंतर सुद्धा सांगा की चित्रपट कसा होता, परंतु कमेंट नक्की करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.